नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आज आपण एकविसाव्या शतकात जगत असलो तरी देखील काही जातीवादी लोकांच्या मनातील जात जाण्याचं नाव घेत नाहीये. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये असणारी जात ही नेहमीच दिसून येते आणि ते तशा प्रकारच्या घटना किंवा तशा प्रकारचं वागणं त्यांचं कधीच बदलत नाही. तर असं नेमकं काय घडले की जे ऐकल्यानंतर तुमच्या देखील तळपायाची आग मस्तकात जाईल आणि तुम्हाला देखील संताप अनावर होईल. फक्त पाणी पिल्यामुळे एका दलित तरुणाची, मागासवर्गीय तरुणाची हत्या करण्यात आली, त्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. संपूर्ण प्रकरण आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सदरील घटना ही ज्या ज्या ठिकाणी घडली त्या ठिकाणचा तो तरुण राहणारा नव्हता, तो त्याच्या मामाच्या गावी आलेला होता आणि त्या गावच्या सरपंचाच्या बोरचं त्याने पाणी पिलं आणि त्या बोरचं पाणी पिल्यानंतर त्या गावच्या सरपंचाने त्याला लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करत त्याची हत्या केली. तो जो तरुण होता त्याला बोलत होता की मा माझ्या बोरचं पाणी का पिलं किंवा आमच्या बोरचं महाराड्या तू पाणी का पिलं, अशा प्रकारचे शब्द वापरत त्याने ज्या थेट त्या दलित तरुणाला तुफान मारहाण केली आणि त्यानंतर त्याचा जीवच घेऊन टाकला. त्यामुळे सर्वच ठिकाणी या गोष्टीचे मोठ्या प्रमाणात जे आहे संताप व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, सदरील घटना ही मध्य प्रदेशमध्ये घडली आहे. मध्य प्रदेशमध्ये ही जी घटना घडली त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, इंदरगड या गावामध्ये ही घटना घडली. त्या गावामध्ये तो जो तरुण होता, तो जो व्यक्ती होता मागासवर्गीय, तो त्या ठिकाणी पाहुणा म्हणून आलेला होता. परंतु त्या ठिकाणी जे आहे त्याने पाणी पिल्यामुळे त्या गावच्या सरपंचाने त्याला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. जेव्हा मारहाण चालू होती तेव्हा तो खूप जोरजोरात किंचाळत होता, अक्षरशः तो जमिनीवरती कोसळला. परंतु त्यानंतर देखील त्या जातीवादी सरपंचाला कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी जे आहे दया आली नाही, त्याने मारहाण चालूच ठेवली आणि त्याच्यासोबतचे जे लोक होते ते देखील तेथे त्याचा व्हिडिओ बनवत होते किंवा मजा घेत होते. तरी मित्रांनो, त्या घटनेमध्ये त्या सरपंचाला लवकरात लवकर अटक करण्यात यावी व त्याला लवकरात लवकर कडक सजा देण्यात यावी अशी मागणी सर्वच ठिकाणावरून केली जात आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.